संघटनेच्या माध्यमातून आमच्या मित्र बंटी भाऊ तसेच योगेश भाऊ आणि इथे तमाम सर्व पदाधिकारी आणि इथे जमलेल्या माझ्या भगिनी आणि ग्रामस्थ, गेले कित्येक वर्षापासून ह्या रस्त्यावरती सातत्याने आंदोलन होतात आणि आंदोलन होत असताना सुद्धा हजारो कोटीची बिलं निघतात. वारंवार हे सांगायची का कुणाला गरज नाही, सर्वांना माहिती आहे की किती कोटीची बिलं निघतात. याला सर्वात जबाबदार जर असतील तर PWDचे अधिकारी. आणि PWDचे अधिकारी हे गेंड्याच्या कातडीचे आहेत. उभे कसे राहिलेत बघा, यांना लाज आणि लज्जा काहीच नसते. हे जनाचे नाही मनाचे पण आहे. आणि या हरामखोरांमुळं ठेकेदार जिजाऊ कंस्ट्रक्शनला पाठीस माज आलाय आणि पाठीशी घालण्याचं काम हे करतात. कारण याचं कारण असं आहे की एखादा 10 लाखाचा जर एका ठेकेदार काम करत असेल तर त्याला 10 वेळेस फोटो काढायला लावतील, सर्वसामान्य कार्यकर्ता काम करत असेल तर. पण या हरामखोरांनी 70 कोटी रुपये ऍडव्हान्स मध्ये देतात, यांच्या बापाचं मिरास आहे का? गाव किती साहेब? जनाची किंवा मनाची ठेवा. इथे हजार लोक मृत्युमुखी पडले, अपंग तत्व झाले, तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली? फक्त आम्ही आमची टक्केवारी घेतो आणि टक्केवारी घेतल्यानंतर शांत बसतो. आमच्या पोलिसांनी जर बिचाऱ्यांनी 500 रुपये घेतलं तर त्याचा गाजावाजा होतो, तसं कोणी घेत नाही. पण एक सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जिजाऊ कंस्ट्रक्शननी मागच्या 2 वर्षामध्ये माझ्या पीकचा काम मंजूर झालेलं, मी त्याच्यावर देखरेख करून राहिलेलो होतो. नंतर कपिल दादांचा मी कार्यक्रम या भागामध्ये लावण्याचं निश्चित केलं आणि दुसऱ्या दिवशी तो कार्यक्रम जेव्हा जाहीर झाला आणि ते जाहीर झाल्यानंतर 15 गाड्या येऊन ना तो 2 किलोमीटर रस्ता तातडीचा बनवला. वर्क ऑर्डर कधी? 2 वर्षाची. म्हणजे अशा पद्धतीचा ठेका घेऊन आणि जिजाऊ कंस्ट्रक्शन जे नाव आहे ते माझ्या मते जिजाऊनी त्या जिजाऊचा अपमान करू नये. जिजाऊचं नाव जर अभ्यास केला तर खूप चांगला आहे. हे नावानी बदनाम त्या जिजाऊ मातेला करू नका. अशा पद्धतीचं बोगस काही कामं कोटीच्या कोटी रुपये काढलेले. विक्रमगडमध्ये तर कित्येक कोटी रुपये काढलेले आहेत. 5-5 बिलांची 10-10 बिलं, पुलाचे पुलं गायब आहेत साहेब. म्हणजे अशा पद्धतीचं जिजाऊचं जे काम चाललंय, फक्त एकीकडे दाखवायचं का आम्ही काम करतोय, स्वाभिमानाने काम करतोय, इकडे वह्या वाटतो, 25 लाख वह्या वाटतो, पण इकडचे 70 कोटी आमचे काढूनच वाटतं ना. म्हणजे ह्या पद्धतीचं जे जिजाऊचं काम चालू आहे, आज मी मागणी एक प्रमुख करतोय की जिजाऊ कंस्ट्रक्शनला ब्लॅकलिस्ट टाका, कारवाई करा त्यांच्यावरती. हर्षद गंधे असेल, इतर ठेकेदार असतील, त्यांच्यावर ब्लॅकलिस्टचं कारवाई झाली पाहिजे. हेच मी आजच्या भाषणातून सांगतो आणि एवढे एवढे शब्द, माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.